या संस्थेचे कार्यकारी विश्वस्त, akole तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब, पूर्व आमदार वैभवरावजी पिचड, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गिरिजाजीबा जाधव, अध्यक्ष सेक्रेटरी आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य पदाधिकारी, व्यासपीठावर आणि समोर बसलेले माझे सगळे मार्गदर्शक गुरुवर्य, ज्यांचं आपापल्या क्षेत्रामध्ये कळसुबाईच्या उंचीचे आपण सर्व व्यक्तिमत्व आहात, आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन माझ्याकरता निश्चितपणे शिदोरी आहे. मी आपल्या सर्वांच्या प्रती कृतपूर्वक सद्भाव व्यक्त करतो. उशीर झालेला आहे आणि मला पक्क माहिती आहे की 2 तासाच्या पुढे कोणत्याही कार्यक्रमामध्ये कोणाचंही कोणतंही ब्रह्मज्ञान ऐकण्याची कोणाची मानसिकता नसते आणि म्हणून मी अगदी 2च मिनिटं या ठिकाणी घेणार आहे. कीर्तनातले प्रवचनातले मिनिटं थोडेसे जाडजाड असतात, पण इथले मिनिटं 2च ठेवणार आहे. 95-96ला सुगाव सोडून सायकलवर चासकर सर मी इथे akole महाविद्यालयामध्ये आलो. आमच्या वडिलांनी 400 रुपयाची सेकंड हँड सायकल घेतली होती. विद्यार्थी मित्र हो, बैठे बैठे सावधान, ज्यांच्या हातात मोबाईल आहे त्यांना मी विनंती करतो, थोडा वेळ आपल्या व्हॉट्सॲप नावाच्या ग्रंथाचं पारायण बंद ठेवा. मी फार कीर्तन करणार नाही आहे, त्यामुळं अगदी 2 मिनिट आपण सगळ्यांनी ऐकावं. फार ऐकण्यासारखं माझ्याकडे काही असं आहे असं नाही, परंतु तिथे बसून ऐकण्याचा कंटाळा आम्हालाही त्यावेळेला येत होता. पण आज मात्र ते सगळं कळायला लागलंय की सगळं चार भिंतीच्या आतच शिकवलं जातं असं नाही, तर याही कार्यक्रमामध्ये बसून आपल्याला शिकता येतं. कारण व्यासपीठावर बसलेल्या, समोर बसलेल्या अनेकांच्या जीवनाची प्रेरणा अशा सार्वजनिक कार्यक्रमातून कोणाच्या तरी एखाद्या वाक्यानं त्या ठिकाणी झालेली आहे. आपण सगळ्यांनी ऐकावं अशी विनंती करतो. 400 रुपयाची सायकल घेऊन मी या कॉलेजला 95-96ला अमोलजी वैद्य आणि आमची एकच बॅच आहे, इथे आलो. महेशराव, फक्त त्या सायकलची घंटी वाजत नव्हती, बाकी सगळी सायकल वाजत होती. इथे येऊन सायकल स्टँडमध्ये सायकल लावून या सगळ्या वातावरणात आलो. खरं म्हणजे इथे येताना मनात एक भावना होती की आपल्याला कॉलेजला जायचंय, म्हणजे आता ते फार अभ्यास करणं, शिस्तीत राहणं, त्या ड्रेस कोडमध्ये राहणं वगैरे हे काही राहणार नाही, तर थोडंसं जर कॉलेजला जाऊन काहीतरी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या मध्ये आकर्षण असतं तशा प्रकारची काहीतरी हवा करण्याचा विचार डोक्यामध्ये होता. पण इकडे जेव्हा कॉलेजला आलो त्यावेळेला मात्र असं लक्षात आलं की इथे जी सगळी गुरुवर्य मंडळी आज माझ्यासमोर बसलेली आहेत, akole कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्यानंतर आदरणीय प्राध्यापक AM काळे आहेत, आमचे मामाश्री आणि मार्गदर्शक आजपर्यंतच्या जीवनाचे राहिलेले प्राध्यापक AT Deshmukh sir आहेत. याचबरोबर त्यावेळचे प्राध्यापक आदरणीय प्राध्यापक डॉक्टर वांगडे सर आहेत, आदरणीय बाळासाहेब शेटे सर, त्यावेळेला प्राध्यापक दीपक जोंधळे सर इथे होते ते, आदरणीय प्राध्यापक नंदकुमारजी रासने सर, प्राध्यापक चांगदेवजी डोंगरे सर वगैरे ही सगळी वैकुंठवासी AK Deshmukh sir, ही सगळी मंडळी इथे होती.
आणि या सगळ्यांनी अशा प्रकारच्या करड्या शिस्तीत शिकवलं. मी सुगावला 10वीपर्यंत होतो त्यावेळेला आमचे वडील म्हणजे नाना VB Shinde sir इथे बसलेले आहेत, त्यांना सांगायचे बाबा शिकत नसेल, चासकर सरांनी मगाशी मनोगत व्यक्त केल्याप्रमाणे, तर तुम्हाला जे करायचं ते करा, पण ते पोरं शिकली पाहिजेत याच्यासाठी काहीतरी. आणि ते रस्त्यावर आवाज देऊन सांगत होते आणि हे वर्गात असायचे, त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांच्या सगळ्या शाळेच्या समोर तो निरोप यायचा. पुढे आल्यावर AT Deshmukh सरांमुळे ही सगळी प्राध्यापक मंडळी आमच्या वडिलांचे मित्र होते, म्हणून इकडे कॉलेजला आल्यावर कॉलेजमध्ये काहीतरी जे काही वेगळं काही करण्याचा मनात विचार होता, ते काही तळपाडे साहेब काही करता आलं नाही. या सगळ्या शिक्षकांनी देखील त्यावेळेला आमचे फक्त शिक्षक म्हणून नाही तर अंतकरणापासून सांगतो, पालक म्हणून ही सगळी भूमिका या सगळ्यांनी निभावली आणि म्हणून आज इथपर्यंत इथे उभं राहण्यापर्यंतचा हा योग त्या ठिकाणी आलेला आहे. खरं म्हणजे या सगळ्या जीवन प्रवासात वर्गामध्ये त्यावेळेला कॉमर्सला मी कॉमर्सचा विद्यार्थी, नंतर आळंदीला गेल्यावर मग मी BA केलं, मग MA केलं मराठीमध्ये. पण कॉमर्सला येण्याचा काही विशेष असा काही मनामध्ये भावना नव्हती, परंतु काहीतरी एखाद्या त्यावेळेला पतसंस्था फार फॉर्मात होत्या, सगळ्या नवीन निघत होत्या, म्हणलं एखाद्या बँकेत आपण चांगला साहेब होऊ असं काहीतरी करताना त्या तिथे यायचा विचार होता. नाही जमलं तर म्हणलं नंतर आपण काहीतरी चांगली वकिली करू. त्या दोन्ही गोष्टी काही प्रारब्धामध्ये नव्हत्या आणि म्हणून या महाविद्यालयामध्ये शाळा शिकत असताना त्यावेळेला प्राध्यापक डॉक्टर वांगडे सर, आदरणीय प्राध्यापक शेडगे सर, बाळासाहेब शेटे सर हे शिकवायचे. पण शिकवत असताना वांगडे सरांच्या नेहमी काहीतरी धार्मिक आध्यात्मिक गोष्टी यायच्या. AK Deshmukh सरांच्या शिक्षणातून नेहमी करिअरच्या संबंधी काहीतरी मार्गदर्शन यायचं. ते म्हणायचे तुम्ही पुस्तक, अभ्यासक्रम, सिलेबस कराल पूर्ण, पण तुमचं पुढच्या जीवनाचं काय? आणि हे सगळं शिकवत असताना शेडगे सर काय आम्हाला शिकवायला नव्हते, पण ते वेगळ्या प्रांतातली त्यांची भाषा असायची, त्यांचं वेगळं काहीतरी तत्वज्ञानाचं प्रबोधन असायचं. त्यावेळी इकडून तिकडून कधी कधीतरी चुकून त्यांच्यामध्ये जाऊन लेक्चर चुकून तिकडे त्यांच्यामध्ये जाऊन बसायचो. या सगळ्यांची प्रेरणा तेव्हा मिळाली आणि म्हणून या महाविद्यालयीन जीवनामध्ये शिक्षण घेताना अध्यात्माकडे एक वेगळी ओढ निर्माण झाली. आणि म्हणून माझं असं नक्की एक मत या ठिकाणी तयार झालंय की वेगळ्या प्रकारच्या सगळ्या शिक्षण संस्था ह्या पैसा मिळवण्याच्या करता किंवा एक वेगळ्या प्रकारचं आपलं एक साम्राज्य उभं करण्याकरता जो वाटचाल चाललेली आहे, तर मगाशी महेशरावांनी किंवा अन्य सगळ्या वक्त्यांनी व्यक्त केल्याप्रमाणे की लोकशाही पद्धतीने चालणारी ही शिक्षण संस्था खऱ्या अर्थानं माणसं घडवण्याच्या करताचं कार्य करताना दिसते. आणि त्यातलंच कदाचित छोटंसं तुळशी इतकं का होईना उंचीचं रोपटं म्हणून मी कदाचित असेल की या महाविद्यालयामध्ये आल्यावर मला पूर्वाश्रमीच्या संप्रदायाचे संस्कार नसताना इथे मला या प्रकारचे आध्यात्मिक संस्कार या निमित्तानं त्या ठिकाणी घेता आले. म्हणून खऱ्या असं एक भावना वाटते की इथे हे आध्यात्मिक संस्कार केंद्र आहे. सगळ्यांच्या सत्कारामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग गाथा दिला, त्याबद्दल मी संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. ज्यांनाही संकल्पना सुचली असेल त्यांना खरं म्हणजे माझं मनापासून आप्पा वंदन आहे. इथे अभ्यास करताना अर्थशास्त्र वगैरे 11वी 12वीपर्यंत त्या ठिकाणी शिकवलं जात होतं. ते फार असं वाटायचं की बाबा हे सगळे गणित, हे सगळं अर्थशास्त्र, कुडगुरे सर त्याची अशा किचकट व्याख्या असायच्या. बाबा मागणी वाढली, पुरवठा कमी झाला की किंमत वाढते, मागणी कमी झाली, पुरवठा वाढला की किंमत कळते. म्हणजे काय करायचंय पुढे? तेव्हाच ते अर्थशास्त्र सगळं काही एवढं लक्षात राहायचं नाही किंवा ते मार्कासाठी म्हणून मोठं घोकावं लागायचं. आज जेव्हा अध्यात्माच्या व्यासपीठावर प्रवास करतो त्यावेळेला करतो धर्म, अर्थ, काम, मोक्ष, त्यातला अर्थ हा देखील पुरुषार्थ होता आणि हा पुरुषार्थ शिकवण्याच्या करताचं नियोजन त्या होतं. अकाउंटिंगचे मोठे कठीण आकडे असायचे. एके देशमुख सर, एके देशमुख सरांनी आम्हाला ते सगळं अकाउंटिंग खूप चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न केला. ते थोडं क्लिष्ट वाटायचं. आवारी सर देखील आम्हाला त्या ठिकाणी शिकवायला होते, फार क्लिष्ट वाटायचं. पण आज जेव्हा जीवनाची गणितं मांडतो त्यावेळेला मात्र कळतंय त्यावेळचं ते अकाउंटिंग शिकवताना तुका म्हणे टाळा नाही त्याची अवकळा, हे आज लक्षात येते की तेव्हा जर त्याने आम्हाला ते तेवढं पक्क करून घेतलं नसतं तर आजही जीवनाच्या, व्यावहारिक जीवनाचा त्या ठिकाणी तो जो ताळेबंद आहे तो ताळेबंद निश्चितपणाने जगताप सर चुकला असता, अशा प्रकारची भावना मनात येते. विद्यार्थी दशेमध्ये सगळे शिक्षक अभ्यास पूर्ण करणे, होमवर्क करणे वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टींवर फार त्या ठिकाणी सगळ्यांचा मोठा पगडा असायचा, मोठा आघात असायचा, फार जबरदस्ती त्यावेळेला वाटायची. परंतु आता जेव्हा अध्यात्माच्या व्यासपीठावर प्रवास करतो तेव्हा असं कळतंय की असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. म्हणजे सगळ्या शिक्षकांनी अभ्यासाची त्यावेळेला का बरं आम्हाला एवढी सगळी त्या ठिकाणी दगदग करायला लावली, याचं कारण आहे की अभ्यासाचं वय निघून गेल्यावर अभ्यास करता येत नाही, हे त्यांच्या डोक्यातलं त्या ठिकाणी गणित होतं आणि म्हणून हे सगळं करता आलं. चार भिंतीच्या शिक्षणाच्या बाहेर त्यावेळेला NSS मध्ये काम करण्याची संधी मला त्या ठिकाणी आदरणीय वाकचौरे सर इथे बसलेले गुरुवर्य विवेक वाकचौरे सर यांच्या समेत धामणगावला त्यावेळेला त्या ठिकाणी कॅम्प केला. हगंदारी मुक्ती RR Patil त्यावेळेला मंत्री होते. हगंदारी मुक्तीच्या करताचे पहिले शोष खड्डे धामणगाव आवारीला केले. आता 400 मीटरच्या ट्रॅकवर याच्यातली अधिकाधिक मंडळी फिरत असतील. हा 400 मीटरचा ट्रॅक त्यावेळेला आम्ही या ठिकाणी पूर्ण वेळ उपस्थित राहून केला. एक कॉलेजचा विद्यार्थी ते जरी शेतकरी कुटुंबात असलो तरी इकडे आल्यानंतरची वेगळी हवा, थोडीशी मनातली वेगळी. पण आम्ही पाहायचो की ट्रॅक्टर ड्रायव्हर थोडासा अकुशल होता. विवेक वाकचौरे सर लगेच त्याला उतरवलं खाली, स्वतः लगेच त्या स्वराज ट्रॅक्टर होता निळा रंगाचा, त्याच्यावर ते स्वतः चालायला बसले, त्याची त्या ट्रॅकची लेवलिंग करणार. अरे इथे शिक्षकाच्या मनामध्ये जो प्राध्यापक आहे, गुरु आहे, मार्गदर्शक आहे, त्यांच्या मनामध्ये वेगळ्या प्रकारची कोणतीतरी भावना नाही तर आपण कोण आहोत? म्हणजे श्रमाला प्रतिष्ठा या ठिकाणी देण्याच्या करता ते सगळे संस्कार या ठिकाणी करण्यात आले आणि त्यामुळे आज एक वेगळ्या प्रकारचे अनुभव घेता आले. याच रंगमंचावर आता लोकमंचचे संपादक आहेत आपले सुधीरजी लंके साहेब, शुभांगीताई बिबे यांच्या समेत इथे एकांकिकेमध्ये काम करता आलं. त्यावेळेला नवीन स्टेज मिळालं. वक्तृत्व स्पर्धा त्यावेळेला होत्या, परंतु आम्हाला ते त्याच्यापर्यंत मी पोहोचू शकलो नाही असं मी म्हणेन. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचं स्टेज आपल्या आपल्या सुप्त गुणांना वाव देण्याची संधी या महाविद्यालयाने दिली, त्याच्याप्रती अंतःकरणपूर्वक या ठिकाणी खरं म्हणजे कृतज्ञ आहे. या निमित्तानं एक काही फक्त छोटीशी अपेक्षा व्यक्त करतो. NSSचा जो पुणे विद्यापीठाचा जो NSS असतं ते माऊलीच्या पालखी सोहळ्याबरोबर पंढरपूर पण जातं. शंभूने त्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत NSSचं नेतृत्व करताना. प्रतिवर्षी दोन शेडगे सरांनी त्याचं काही नेतृत्व केलं. आपल्या प्राध्यापक डॉक्टर आता ते त्यांच्याकडे आहे मोठे सर, सुनील मोठे सर, ते त्याचं नेतृत्व करतायत. आपल्या कॉलेजच्या इथून काही विद्यार्थी सहभागी होतात, पण मला असं वाटतं की आपल्या अगस्ती महाराजांचा पालखी सोहळा 14 वर्षापासून जातोय. मी मुद्दामून आपल्याला सांगेल, आपण अगस्ती महाराजांचा रथ बनवण्याच्या अगोदर मोबाईल टॉयलेट बनवलं होतं. आपण पत्रावळी वापरत नाही, त्याच्याकरता ताटं वापरतो. चहा पिण्याकरता यूज अँड थ्रोचे कप वापरत नाही, त्याच्याकरता स्टीलचे कप वापरतो. एका सांगतो की या छोट्या छोट्या गोष्टींमधून ॲडव्होकेट के.डी. धुमाळ साहेब अण्णांच्या मार्गदर्शनातून या सगळ्या प्रकारची व्यवस्था तिथे पर्यावरण विरहित वारी झाली पाहिजे, ती स्वच्छताप्रिय अशा प्रकारची वारी झाली पाहिजे, ही भावना त्याच्या मागे आहे. आणि म्हणून आपल्याजवळ सोबत एक 10 लोकांचा स्वच्छतेच्या करताची एक टीम असते. संयोजकांनी आपल्याला जागा ताब्यात देण्याच्या अगोदर जशी होती त्यापेक्षा अधिक स्वच्छ करून आपण ती जागा त्यांना देतो. akole महाविद्यालयाच्या या NSSच्या माध्यमातून जर आमच्याही सोबत एखादी इथली टीम पालखी सोहळ्याला आली तर त्याच्यामध्ये दोन कामं होतील. एक, विद्यार्थ्यांना देखील या सगळ्या प्रकारचे आध्यात्मिक संस्कार, स्वच्छता या सगळ्या गोष्टींच्या बद्दल त्यांना सेवेची संधी मिळेल. सगळ्यांना माऊलीच्या पालखी सोहळ्यात सहभागी होता नाही, पण या पालखी सोहळ्यात सहभागी होता येईल. अशा प्रकारची एक टीम त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सहभागी असावी अशी एक भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि इथे व्यासपीठावर भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचं पूजन झालं. अगस्ती महाराजांच्या नावानं आपलं महाविद्यालय आहे. इथून पुढच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये अगस्ती महाराजांची देखील प्रतिमा असावी अशी एक छोटीशी अपेक्षा या निमित्तानं करतो. उद्या अगस्ती महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान आहे, आपण अधिकाधिक संख्येने त्यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची भावना आपल्याला याने अपेक्षा आणि आमंत्रण आपल्याला अगस्ती महाराज पालखी सोहळ्याच्या वतीने या ठिकाणी देतो. आध्यात्मिक क्षेत्रातील इथे खरं म्हणजे राजकीय, सामाजिक क्षेत्रात अनेक विद्यार्थी या कॉलेजनं घडवले, प्रशासकीय सेवेतील अनेक विद्यार्थी घडवले. आध्यात्मिक क्षेत्रातलंही काही बोटावर म्हणजे की 4-2 विद्यार्थी या ठिकाणी या कॉलेजनं घडवलेले आहेत. निश्चितपणानं ते गुरुजनांचं त्या ठिकाणी प्रसाद आहे अशीच भावना माझ्या मनात आहे. मला या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. थोडं जास्त बोललो असेल त्याच्याबद्दलची दिलगिरी व्यक्त करतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.